आपण पाहता आवाज तुमचा बातम्या. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये लेंडी नदीवरती आणि लेंडी नदीवरती मोठा पूर या नदीला आलेला आहे आणि या ठिकाणी जे काही रस्ते आहेत ते बंद झालेले आहेत आणि देगलूर तालुक्यामध्ये. आणि या ठिकाणी बघू शकतो आपण कशा पद्धतीने इकडे कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतो की पाणी लेंडी नदीला कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. या ठिकाणी जे काही वाहतूक आहे त्या वाहतूक बंद करण्यात आलेली आहे पोलीस प्रशासनाच्या वतीने. या ठिकाणी जे काही देगलूरमध्ये जे ग्रामीण भागामध्ये आहे त्या ग्रामीण भागामध्ये अनेक रस्ते गावातले बंद झालेले आहेत, त्यामुळे संपर्क काही गावाचा तुटलेला आहे आणि प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की कोणी घराच्या बाहेर पडू नये, अत्यंत कामाशिवाय कोणी घराच्या बाहेर पडू नये आणि जे कोणी नांदेड देगलूरहून जाणारे असेल ते प्रवाशांनी घरी राहूनच या ठिकाणी आपल्याला या पुराचा सामना करायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर लेंडी नदीला मोठ्या प्रमाणात काही दिवसापूर्वीच खसराळ येथे लेंडी नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्यामुळे आणि ढगफुटी झाल्यामुळं अनेक जणांनी जनावरे आणि अनेक जणांचा मृत्यू या ठिकाणी झाले होते. तर त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसापूर्वी आता तेलंगणा राज्यामध्ये मेडक जिल्हा आणि कामारेड्डीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे तिथला काही निजाम या उघडण्यात आले होते. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कंधार तालुका असेल किंवा मुखेड तालुका असेल, या ठिकाणी देगलूर तालुका असेल, जे काही नदी आहेत, मन्याड नदी असेल आणि इथली लेंडी नदी आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराच्या बाहेर न पडता आता सध्या देगलूरमध्ये थोडंसं ऊन जरी पडलं असेल तरी सकाळपर्यंत मात्र जोरदार पाऊस चालू होता. त्यामुळे या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आले आणि सकाळी एक अपघात घडत होता की या ठिकाणी एक दूधवाला या ठिकाणी येताना देगलूरकडे येत असताना तो वाहून जात असताना काही तरुणांनी त्याला वाचण्यामध्ये यश आलेलं आहे. तर दुसऱ्या पद्धतीनं पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सगळ्यावर खबरदारी घेण्यासाठी या ठिकाणी या लेंडी नदीवरती सध्या आहे. आणि दुसऱ्या बाजूला प्रशासनाकडून वारंवार आणि जिल्हाधिकारी देखील यांनी वारंवार सूचना देत आहे की कोणीही कामाशिवाय कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये आणि ह्या जो पूर आहे या पुराला चांगल्या पद्धतीने आपला सपोर्ट केला पाहिजे, जीव धोक्यात घालून कोणीही प्रवास करायचा नाही. आणि दुसऱ्या बाजूला आहे नदीचा प्रवाह आपण बघू शकतो कशा पद्धतीने पाणी वाढत आहे. त्यामुळं जे नदीकाठच्या गावांनी आहे ते सतर्क राहायचं आहे असं प्रशासनाकडून वारंवार सूचना दिली जात आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही गावामध्ये सरपंच असेल, पोलीस पाटील असेल, त्यांच्या जे काही म्हणणं आहे प्रशासनाच्या वतीने त्यांना सांगण्यात येत आहे, त्याचं आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ऐकलं पाहिजे. त्यांनी जे काही सांगत आहे त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाच्या वतीने कोणालाही या ठिकाणी येण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी हद्दपार करण्यात आलेला आहे प्रशासनाच्या वतीने. आणि दुसऱ्या बाजूला ही जी नदी आहे मोठ्या प्रमाणात भरून वाहत आहे, तर दुसऱ्या बाजूला जे काही फोर व्हीलर आहे त्या फोर व्हीलर जे कुठं कुठं थांबण्याचं प्रशासनाचं सांगण्याचं, मात्र काही फोर व्हीलर याच लेंडी नदीवरून जाण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसऱ्या बाजूला जे अवजड वाहन आहे, ते मोठे वाहन आहे, ते देखील या ठिकाणी पुढे जाण्यासाठी तयार असली तरी पुढे मन्याड नदी आहे आणि मन्याड नदीवर देखील पूरस्थिती असल्यामुळे कोणालाही जीव धोक्यात घालू नये असं प्रशासनाच्या सूचना देत आहे. तर दुसऱ्या बाजूला तेलंगणामध्ये कामारेड्डी आणि मेडक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी पूर आलेला आहे आणि पावसाची शक्यता अजूनही ढग भरून आलेले आहे, आभाळ भरून आलेला आहे, तरी आपण पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी घरी राहून जीव धोक्यात घालून कुठेही प्रवास न करता आपण आपली काळजी घ्यावी असं सांगत आहे. REPUBLICAN 24 वतीने तुम्हाला देखील आव्हान आहे की
मुळे आपला जीव गमावू शकता, त्याच्यामुळे प्रशासनाच्या वतीने आपल्याला वारंवार सूचना करण्यात येत आहेत. कोणीही सेल्फीच्या नादामध्ये आपला जीव गमावू नका.
देगलूरला लेंडी नदीवरती मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे नदीला आणि एक दोन दिवसापासून पाऊस, सततचा पाऊस जोरदार चालू आहे आणि आपल्यासोबत देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत. तर कशा पद्धतीची तयारी झालेली आहे प्रशासनावर काय सांगाल?
मागील 2 दिवसामध्ये पूर्ण म्हणजे देगलूर तालुक्यामध्ये जवळपास 25 गाव हे जलमय झालेले आहेत आणि प्रशासनातर्फे आणि पोलिसातर्फे आम्ही पूर्ण सुसज्ज आहोत. लोकांना म्हणजे जाहीर आवाहन करत आहोत, पुराच्या पाण्यापासून दूर राहा आणि पूर्वतयारी म्हणून बऱ्याच घरातील लोकांना आम्ही म्हणजे दुसरीकडे म्हणजे शिफ्ट वगैरे केलेला आहे.
तर तुम्ही कालही आढावा घेतलेला आहे पूर परिस्थितीचा, अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि काही रस्ते बंद देखील झाले. आता आपण लेंडी नदीवर आहोत, काही रस्ते आता नांदेडला जाणारे देखील काय प्रवासी आहेत, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. नांदेड ते हैदराबाद हा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. का तर लेंडी नदी आणि manyad नदी दोन्ही ठिकाणी पाणी भरपूर वाहत आहे आणि रोड नदीच्या बाजूलाच पुलाच्या बाजूला पाणी वाहत असल्यामुळे तो रोड आम्ही वाहतुकीसाठी बंद केलेला आहे आणि पोलीस तिथे आम्ही नेमलेले आहेत आणि सज्ज आहोत.
तर दुसऱ्या बाजूला ग्रामीण भागामध्ये देखील गावांचा काही जणांचा संपर्क देखील तुटलेला आहे, तिथं कशा पद्धतीने त्यांच्याशी तुम्ही तिथले पोलीस पाटील असेल त्यांच्याशी कशा संपर्कात आहात का?
आम्ही 2 दिवस झालं गावातील पोलीस पाटील, सरपंच तसेच ग्राम सुरक्षा दल यांच्या संपर्कात आहोत आणि आमच्याकडे असलेला पूर्ण फौजफाटा प्रत्येक गावच्या कडेला जी नदी आहे त्या ठिकाणी धोका होऊ नये म्हणून आम्ही एक एक होमगार्ड आणि एक एक कर्मचारी वगैरे नेमलेला आहे, जेणेकरून तिथं वाहतुकीला तो रस्ता बंद केलेला आहे.
शेवटचा प्रश्न, आता जे काय वाहतूक होत आहे त्या वाहतुकी संदर्भामध्ये काय आवाहन करणार आहात? तिथे हैदराबादहून नांदेडला जाणारे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
हैदराबादहून नांदेडला जाणारे जे काही छोटे वाहन आहे त्यांनी तर रोड क्रॉस करूच नये यासाठी आम्ही पूर्ण बॅरिकेटिंग केलेली आहे. तसेच जे मोठे वाहन आहेत, ट्रेलर किंवा मोठे कंटेनर, ते म्हणजे थोडंफार म्हणजे जाण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना देखील आम्ही म्हणजे अडवून ठेवले.
तर कशा सकाळी एक ऍक्सिडेंट होणार होता, एक अपघात होत होता की सकाळी काय दूधवाला येत असताना या ठिकाणी म्हणजे पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असताना ते वाहून जाण्याची शक्यता होती. मात्र काय नागरिक ते पुन्हा पुन्हा याकडे या लेंडी नदीला येऊन फोटो वगैरे काढणार लोक आहेत, त्यांना कशा पद्धतीने तुम्ही हे करणार आहात?
1983च्या नंतर सर्वात मोठा महापूर आल्यामुळे बघ्याचे लोक आणि जे खेड्यापाड्यातले शहरातले लोक सेल्फी काढण्यासाठी पाहण्यासाठी फार उत्सुकता त्यांना निर्माण झालेली आहे. आणि असाच एक प्रकार म्हणून सकाळी एक लेंडी नदीच्या पलीकडे बागडटाकळीच्या साईडला एक दूधवाला येत असताना त्यांना लोकांनी भरपूर सांगलं जाऊ नका पुढे म्हणून, परंतु तो काय अति उत्साहाने येत होता आणि तो फिसलून म्हणजे वाहून जाण्याचा प्रयत्न जात होता. तर जनतेने त्यांना वाचवलेले आहे, परंतु पोलीस प्रशासन हे अलीकडल्या साईडला बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि ही जे पोलीस प्रशासन किंवा कोणतेही वाहन बागडटाकळीच्या पलीकडे यांनी जाऊ शकत नाही.
या आपल्यासोबत देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक होते आणि त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी की जे काही ग्रामीण भागात असं पोलीस पाटील यांचे जे काही दर आहे त्यांच्या त्या पद्धतीनं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि गावकऱ्यांनी ज्यांनी आवाहन केलेलं आहे की कोणीही सेल्फी काढायला किंवा जे काही नांदेडहून हैदराबाद जाणारे असेल किंवा हैदराबाद नांदेडला जाणारे असेल त्यांनी घराच्या बाहेर न निघता आपण स्वतःचा जीव धोक्यात न घालता आपण कुठेही त्याचं दक्षता घेऊन या पद्धतीनं या महापूराला समोर गेलं पाहिजे. 24 news.